सुरुवातीच्या काळात संघ संस्थापक परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार आणि परमपूजनीय श्री गुरुजींचा Mumbai ला प्रवास व्हायचा. एक प्रसंग असा होता की Thane येथे डॉक्टर हेडगेवारांसोबत एक बैठक बोलवण्यात आली होती. डॉक्टरांना देखील या बैठकीस Mumbai हून वेळेत पोहोचायचं होतं. Mumbai ला आधीच्या बैठकीत नेमका त्यांना उशीर झाला, त्यामुळे त्यांची शेवटची लोकल सुद्धा चुकली. एकीकडे हा प्रसंग उद्भवला आणि दुसरीकडे ठाण्यातील स्वयंसेवक सुद्धा वाट पाहत होते. त्यामुळे डॉक्टर हेडगेवारांनी थेट एका Truck मध्ये उभं राहून Mumbai ते ठाणेपर्यंतचा प्रवास केला आणि बैठकीला उपस्थिती लावली होती. तिथून ते कल्याणला गेले आणि सकाळी भुसावळच्या दिशेने प्रवास सुरू केला. अशा पद्धतीने Mumbai चा प्रवास त्यांचा वरवर होतच राहायचा. एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस साली त्यांनी शेवटचा Mumbai प्रवास केला. संघावरील बंदी उठवल्यानंतर सव्वीस जुलै एकोणीसशे एकोणपन्नासच्या काळात श्री गुरुजींनी Mumbai त आयोजित सार्वजनिक सभेला संबोधित केलं होतं. तेव्हा जवळजवळ दहा ते बारा हजार स्वयंसेवक आणि नागरिक वर्ग कार्यक्रमाला उपस्थित होता.